आपण तर ठेका घेतलेला आहे संविधान वाचवण्याचा बरोबर ना आपण म्हणजे आंबेडकर यांनी घेतलेला आहे ठेका संविधान वाचवायचा कारण की भारतात फक्त आंबेडकर अन्याणीच राहतात बाकी धर्माचे लोक राहत नाहीत त्यांना संविधान माहीत नाही आपल्याला संविधान माहिती आहे आणि आपणच वाचवता ठेका घेतला का नाहीये आपण बुद्ध जयंतीला आंबेडकर जयंतीला येतो आपण खूप धार्मिक ठेवून घेतो बाबासाहेबांना मी सांगू इच्छितो माझ्या अनुभवानुसार अनुभव अनुभवला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध धार्मिक वागलीच नाही हे दोघेही बंडखोर होते आपल्याला विसर पडलाय का की आपला सगळं वायक मिळालेलं आहे म्हणजे संविधान लागू झाल्यानंतर आपल्याला ज्या काही सोयी सुविधा मिळालेल्या आहेत आरक्षणामार्फत मिळालेल्या आहेत पुढे सरकलेल्या आहेत मग आपल्याला विसर पडलेला आहे का या गोष्टींचा की आपण प्रतिक्रियावादी सरवत आहोत सामाजिक न्यायाची चळवृती बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली होती त्याचा विसर पडलेला आहे असं आहे का काही असंच आहे मला असं नक्कीच वाटत कारण की जर अडीच हजारापैकी शकतात याचा अर्थ की आपण आपल्या कौटुंबिक जीवनात खूप आनंदाने राहत आहोत आपल्या तीन पिढ्यांना सरकारी नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या दुसऱ्या पिढीला पण सरकारी नोकऱ्या मिळाल्या त्यानंतर आपण फक्त म्हणजे मी तिखड बोलतो आपण फक्त बाबासाहेबांना आणि बुद्धांना पुस्तकापुरतच मर्यादित ठेवलेलं आहे असं मला वाटतं